नमस्कार शिक्षक मित्र हो, आपण आज TET paper 1चा सराव प्रश्नपत्रिका बघा, 2013 ते 2021पर्यंतच्या सराव प्रश्नपत्रिकेमधला आज आपण मानसशास्त्राचा भाग आज आपण बघणार आहोत. तर बघूया बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. बघा, प्रश्न पहिला, खालीलपैकी बालमानसशास्त्राचे महत्त्व कोणते आहे? 1. बालशिक्षणाकडे अधिक लक्ष देण्याची जाणीव त्यांच्यामुळे निर्माण झाली. बालक हे शिक्षण व्यवस्थेच्या केंद्रस्थानी आले. बालकांच्या भावनिक व मानसिक विकास करण्यासाठी विशेष लक्ष देण्याची आवश्यकता सर्वांना समजली. बालकांना विकास अवस्थानुरूप शिक्षण दिले जाऊ लागले. तर बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. म्हणजेच काय, फक्त अ, ब, क आणि ड, म्हणजे अ, ब, क आणि ड, म्हणजे ई याच्यातलं सुटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सगळे पर्याय काय आहेत, महत्त्व सांगणारे आहेत, पण ई हे महत्त्व सांगणारं नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 2, फक्त अ, ब, क आणि ड. म्हणून आपल्याला काय करायचं, इथं पर्याय क्रमांक 2ला टिक करूया. पुढचा प्रश्न बघा, मॉन्टेसरींनी इटलीमधील पहिल्या बालशाळेची सुरुवात रोम येथे कधी केली? तर याचं उत्तर असं येणार आहे शिक्षक मित्रांनो, 1922, सन 1922, म्हणजे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, बालमानसशास्त्राच्या अभ्यास पद्धती संदर्भात चुकीचे विधान खालीलपैकी कोणते आहे? म्हणजे चुकीचे विधान इथं विचारलेलं आहे. म्हणजे 3 विधान बरोबर असणार आहेत आणि एक विधान चुकीचं आहे. तर चुकीचं विधान कोणतं आहे ते आता आपल्याला इथं पाहायचं आहे. तर बघा, भावना व विचार यातील जिवंतपणा आत्मनिरीक्षण पद्धतीद्वारे जाणता येते. व्यक्ती व समूहाचा सखोल अभ्यास जीवनवृत्तांत पद्धतीत केला जातो. 3. प्रायोगिक पद्धतीत चलांवरील परिणाम अभ्यासला जातो. 4. वैकासिक पद्धतीचा अशास्त्रीय पद्धतीत समावेश होतो. तर बघा शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी 4 नंबरचं हे विधान चुकीचं आहे. म्हणजे वैकासिक पद्धतीचा अशास्त्रीय पद्धतीमध्ये समावेश होतो. तर हे पर्याय क्रमांक 4 जे आहे तर हे आपल्याला इथं चुकीचं आहे, म्हणून इथं आपल्याला 4ला टिक करायचं आहे. आता पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी बालविकासासंबंधीचे कोणते विधान चुकीचे आहे? बघा या ठिकाणी बघा, बालविकास हा मानव विकासाचाच एक भाग आहे. बालविकासात सर्वांगीण विकास अपेक्षित आहे, हे बरोबर आहे. तर कोणतं चुकीचं कोणतं आहे ते आपल्याला बघायचं आहे. म्हणजे इथं 3 बरोबर दिलेले असणार आहे आणि एक चुकीचं दिलेलं असणार आहे. बालविकासशास्त्रात बालकांच्या वयाच्या 21 वर्षापर्यंत अभ्यास केला जातो. आणि चौथा पर्याय आहे बालविकासाची शारीरिक, मानसिक, भावनिक अंगे परस्परावर अवलंबून नसतात. आता इथं बघा, शारीरिक, मानसिक, भावनिक अंगे ही परस्परावर अवलंबून असतात असं जर असतं तर हे विधान सत्य असतं. म्हणजे आता इथं अवलंबून नसतात म्हणलंय, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे चुकीचं आहे. चुकीचंच विधान आपल्याला इथं प्रत्येक प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. बरोबर विधानाकडं आपल्याला 3 बरोबर दिलेले आहेत आणि एक चुकीचं दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला तो सगळे वाक्य आपल्याला काळजीपूर्वक वाचावे लागतात. पुढचा प्रश्न बघूया. प्रगतिशील शिक्षणासंबंधी खालीलपैकी असत्य विधान कोणते? आता बघा या ठिकाणी तुम्हाला असत्य विधान विचारलेलं आहे, म्हणजे इथं 3 विधानं सत्य असणार आहेत आणि एक विधान हे असत्य असणार आहे. तर असत्य विधान कोणतं आहे ते आपल्याला बघायचं आहे. या संकल्पनेचा उगम अमेरिकेत झाला. याचे जनक जॉन डुई यांना मानले जाते. या शिक्षणातून सामाजिक व कृतिशील विकास अपेक्षित आहे. या स्वरूपाचे शिक्षण प्रत्यक्षात देणे शक्य नाही. तर बघा या ठिकाणी आपलं चुकीचं विधान हे पर्याय क्रमांक 4 आहे, कारण या स्वरूपाचं शिक्षण प्रत्यक्षात देणे शक्य नाही. आता पुढचा प्रश्न बघूया. वस्तुनिष्ठ प्रश्नांचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते आहे? आता बघा एक दिलेला आहे, या प्रश्नांमध्ये विचारांना वाव असतो. आता बघा वस्तुनिष्ठ जे प्रश्न असतात त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला इथं सांगायचं आहे. 2, विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला चालना मिळते. 3, निश्चित उत्तर असल्याने अचूक मापन होते. आणि 4, विद्यार्थी निष्क्रिय राहण्याची शक्यता अधिक असते. तर बघा या ठिकाणी आपल्याला काय पर्याय क्रमांक 3 हे वैशिष्ट्य आपल्याला सांगता येणार आहे. म्हणजे हे खास वैशिष्ट्य आहे, निश्चित उत्तर असल्याने अचूक मापन होते. वस्तुनिष्ठ प्रश्न जेव्हा असतात तेव्हा अचूक मापन होते. जसे की आता आपले हे हा जो पेपर हा वस्तुनिष्ठ आहे. अशाच पद्धतीनं पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. आता बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, चुकीची जोडी कोणती ती ओळखायची आहे. डी ॲनिमा ग्रंथ कुणी लिहिलेला आहे? ॲरिस्टॉटल. आता इथे तीन जोड्या बरोबर आहेत आणि एकच जोडी चुकीची असणार आहे. तर आपण काय करायचं आहे, सगळे पर्याय अगोदर वाचून घ्यायचे आहेत. उत्क्रांतीवादाचा सिद्धांत डार्विनने लिहिलेला आहे, वैकासिक पद्धती अर्नेस्ट जोन्स आणि निरीक्षण पद्धती जॉन लॉक. तर शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी चुकीची जोडी हा पर्याय क्रमांक 4 आहे, म्हणजे निरीक्षण पद्धती जॉन लॉक. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला मानसशास्त्राचे खूप सारे प्रश्न आपल्याला पटपट बघायचे आहेत. आता पुढचा प्रश्न बघा, जेव्हा विद्यार्थी संवाद क्षमतेतून बोलण्याचा अर्थ काढायला लागतो तेव्हा समजायचे की त्यांनी आपल्या अभ्यासक्रमाला लक्षात घेऊन शिक्षकाकडून शंकेचे समाधान करून घ्यावे का नियमित शब्दकोश वापरावा, त्यामुळे शब्दांचा त्यांना नेमका अर्थ व वापर कळेल, माहिती आदानप्रदान करावी, अर्थ समजून घ्यावे आणि आकलन सुलभतेसाठी नव्या शब्दात मांडणी करावी का व्याकरणाची मांडणी वापरावी. तर या ठिकाणी शिक्षक मित्रांनो पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. ध्वनिमुद्रित ऐकून विद्यार्थ्यांना नोंदी घ्यायला सांगणे या उपक्रमाला काय म्हणाल? तर या उपक्रमाला माहितींचे हस्तांतरण असे म्हणतात. आता मी थोडंसं फास्ट घेते. बुद्धिमत्ता सिद्धांतासंदर्भात खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? बघा आता चुकीचं विधान इथं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर इथं थॉमसने बुद्धिमत्तेचा त्रिकूट सिद्धांत मांडला, हे चौथं पर्याय हे चुकीचं विधान आहे, म्हणून इथं पर्याय क्रमांक 4 हे येणार आहे. पुढं बघूया, सिगमंड फ्राईडने मांडलेल्या विकासाच्या अवस्थांचा योग्य क्रम कोणता? आता इथं योग्य क्रम आपल्याला सांगितलेला आहे. तर योग्य क्रम बघा, पहिला आहे मुखावस्था, मग आहे गुदावस्था, मग लिंगवर्ती अवस्था, मग सुप्तावस्था आणि जननेंद्रिय अवस्था. जननेंद्रिय अवस्था म्हणजे या पद्धतीने जर आपण अवस्थांचा विचार केला तर हा पर्याय क्रमांक 1 हा अगदी बरोबर आपलं उत्तर असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1. पुढचा 72वा प्रश्न बघूया. खालील पर्यायामध्ये कोणत्या मानसशास्त्राची बुद्धिमत्तेची व्याख्या चुकीची दिलेली आहे? बघा चुकीचंच जास्त दिलेलं आहे, तर यामध्ये पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. मॅकडुअल बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची बुद्धिमत्ता होय. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची दिली आहे? आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला चुकीचीच जोडी विचारलेली आहे. तर इथं संघर्षाचे 3 प्रकार पडतात. नेड हर्मन, तर ही जोडी इथं चुकीची दिलेली आहे, हे बरोबर आहे. प्रभुत्व अध्ययन बेंजामिन ब्लूम, संकेत अध्ययन टॉलमन आणि समाजमिती तंत्र मोरेनो, तर इथं ही जोडी चुकीची दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, क्रमान्वित अध्ययनासंबंधी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर बघा या ठिकाणी येतो पर्याय क्रमांक 3, क्रमान्वित अध्ययनात पाठ्यवस्तूची लहान लहान घटकात मांडणी केली जाते. आता पुढचा प्रश्न बघूया आपण. यानंतरचे सगळे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आता हा शेवटचा एक बघू. बालकांची ज्ञानेंद्रिये व त्याद्वारे शिकण्याचे प्रमाण यांच्या योग्य जोड्या लावा. तर बघा आपण हे अभ्यासलंच आहे, आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे की डोळ्याद्वारे आपल्याला 83% ज्ञान मिळतं, कानाद्वारे आपल्याला 11% ज्ञान मिळतं, त्वचेमार्फत आपल्याला 3.5% ज्ञान मिळतं, नाकामार्फत 1.5 आणि जीभ 1%. म्हणजे या पद्धतीने जर विचार केला तर आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर पुढचे जे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या पाठात अभ्यासणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढील पाठात लवकरच.